सुप्रीम कोर्टानं नार्वेकरांना झापलं, शिंदे गटात धाकधूक वाढली. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाच्या विरोधात ठाकरे गटानं दाखल केलेल्या याचिकेवर काल सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी सुप्रीम कोर्टानं 1 एप्रिलपर्यंत यासंबंधीची कागदपत्रे सुप्रीम कोर्टात सादर करण्याचा आदेश विधानसभा अध्यक्षांना दिले आहेत. त्यामुळे शिंदे गटासाठी हा धक्का मानला जात आहे. त्याचबरोबर 8 एप्रिल रोजी याची पुढील सुनावणी होणार आहे. दरम्यान आपण दिलेला निकाल हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत नाही का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना विचारला. शिवसेना शिंदेचीच आणि शिंदे गटाचे आमदार अपात्र न करण्याचा 10 जानेवारीला नार्वेकरांनी निकाल दिला होता. या निकालाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावर सुनावणी करताना न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी नार्वेकरांच्या निकालावरच सवाल उपस्थित केला. तर या प्रकरणी 8 एप्रिलला पुन्हा सुनावणी होणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.